उन्हाच्या कडाक्यात तहान भागविण्यासाठी घेतलेली सेव्हन अप पेयाची बाटली नागरिकांच्या जीवाशी खेळ करत असल्याचा संतापजनक प्रकार अकोल्यात उघड झाला आहे. बाटलीत सापडलेल्या बुरशीजन्य पदार्थामुळे खळबळ उडाली असून कारवाईची मागणी होत आहे. अकोला शहरात उन्हाच्या तापमानाने त्रेचाळीस अंशाचा टप्पा गाठला आहे. अशा कडाक्याच्या उन्हात शरीराला गारवा देणाऱ्या थंड पेयांची मागणी प्रचंड वाढली आहे. परंतु हीच तहान भागविणारी पेय नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नेहरू पार्क परिसरातील मुरलीधर सुर्वे हे चहाचा गाडा चालवून आपला उदरनिर्वाह करतात. उष्णतेपासून आराम मिळावा म्हणून त्यांनी बाजारातून प्रसिद्ध कंपनी सेव्हन अपचे Nimbooz नावाचे निंबू सरबत विकत घेतले. घरी थंड करण्यासाठी ही बाटली फ्रीजमध्ये ठेवताना त्यांच्या लक्षात आले की बाटलीत काहीतरी विचित्र दिसत आहे. जेव्हा त्यांनी बाटली उघडून पाहिली तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण त्या बाटलीत पूर्णपणे बुरशीजन्य पदार्थ सापडले. याबाबत AkolaNewsNetworkने सत्यता तपासून हा प्रकार समोर आणला आहे. प्रसिद्ध कंपनीने जाहिरातींवर कोट्यवधी खर्च केला असला तरी ग्राहकांच्या सुरक्षेचा पूर्ण विसर पडल्याचं यातून स्पष्ट होते. मुरलीधर सुर्वे यांनी या घटनेवर संताप व्यक्त करत संबंधित कंपनीविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा घटनांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असून अन्न व औषध प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ चौकशी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. थंडावा देणाऱ्या पेयात मृत झुरळ सापडणे ही गंभीर बाब आहे. यापुढे असे प्रकार घडू नयेत यासाठी संबंधित उत्पादनावर कठोर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे.
उन्हाळ्याचे दिवस लागले दादा, निंबू सरबत निंबू सरबतसाठी घेतले होते. निंबू निंबूचा आहे त्यामुळे घेतले होते मी. आणि त्यामुळे हे लिखित वाटली मला बॉटल म्हणून मी बघितली बघितली म्हणून ताबडतोब माझ्या लक्षात आलं की याच्यामध्ये काहीतरी आहे, काहीतरी आहे. तर आता असं वाटतं की मासाचा वगैरे तुकडा आहे का, भरपूर खूप मोठा तुकडा आहे आणि कंपनीच्या लक्षात न येणं हे किती निष्काळजीपणाचं आहे यावरून लक्षात येते. त्यामुळे लोकांनी जरा काळजी घेऊन हे थंड वगैरे जे आहेत ते प्यायची कोशिश करायची, बघून घ्यायचं बॉटल. असं जरुरी नाही आहे की बुवा बॉटलमध्ये काही निघणार नाही म्हणून.